Episode three, Nilavanti ग्रंथाची अंतिम शक्ती आणि आत्मिक प्रवास. मित्रांनो, एपिसोड टू मध्ये तुम्ही पाहिलं, शरद तीन परीक्षा पास करतो. रक्षक त्याला सांगतो, खरा प्रवास आता सुरू होईल, आत्म्याचा प्रवास. आज आपण जाणून घेणार आहोत निलावंती ग्रंथाचा खरा उद्देश काय आणि शरदचा अंतिम अनुभव काय झाला. रक्षक प्रकाशात विलीन झाल्यानंतर जंगल अतिशय शांत होतं. हवा स्थिर, कुठेही आवाज नाही, फक्त निळ्या धुक्याचा पडदा. शरद एकटा, त्याच्या हातात ग्रंथ आहे. अचानक ग्रंथ स्वतःच उघडतो. सोनसळी प्रकाश त्या ग्रंथातून बाहेर पडतोय. ग्रंथात एक वाक्य चमकतं, स्वतःकडे प्रवास सुरू कर. शरदला एक ऊर्जा पोटातून वर चढताना जाणवतीये. जग थरथरू लागतंय आणि त्याच्या डोळ्यात अंधार. शरद एका अज्ञात जागेत उभा असतो. ना जमीन, ना आकाश, ना दिशा, फक्त आणि फक्त प्रकाश. त्याला दुरून कोणाचा तरी आवाज ऐकू येतोय, तू शरीर नाहीस, तू मन नाहीस, तू विचार नाहीस, तू जागरूकता आहेस. शरद घाबरतो, मी कुठं आहे? आवाज शांतपणे म्हणतो, तुझ्या अंतर्मनात. हा प्रवास तुला तुझी खरी ओळख दाखवण्यासाठीच आहे. त्याच्या भोवती चार सावल्या उभ्या राहतात. नापास होण्याची भीती, लोक काय म्हणतील याची भीती, भूतकाळातील चुका, अपयशाचा आघात. या सावल्या त्याला वेढतात. प्रत्येक सावली त्याच्या कानात सांगते, तू काहीच करू शकत नाहीयेस, तुझ्यात क्षमताच नाही, तू चुकलास आणि कायम चुकतच राहशील. शरद कोसळतो. त्याच्या हातातून ग्रंथ पडतो. त्या ग्रंथातून प्रकाश बाहेर पडतो. त्या सावल्या वितळू लागतात. आवाज पुन्हा म्हणतोय, भीती म्हणजे मनाची निर्मिती. तू तिला पोसतोस म्हणून ती जिवंत असते. शरद उठतो, सावल्यांकडे सामोरं जातो. एक एक सावली धुरासारखी अदृश्य होते. पुढे एक मोठा सोनसळी दरवाजा दिसतोय. दरवाजावर निळावंतीचे प्राचीन चिन्ह. शरद जवळ जातो. आवाज म्हणतो, हा दरवाजा फक्त तेच उघडू शकतात जे स्वतःला पूर्णपणे स्वीकारतात. शरद श्वास घेतो, हृदय धडधडतंय. तो दरवाजाला स्पर्श करतो. दरवाजा स्वतःच उघडतो. एक विशाल शांत सरोवर. सरोवराच्या मध्यभागी निळकमळ आणि वर तरंगत असलेला निळावंती ग्रंथाचा मूलमंत्र. शरद कमळाजवळ जातो. ग्रंथाचा प्रकाश त्याच्यात शोषला जातोय. त्याच्या डोळ्यातून निळं तेज झळकतं. त्याला स्वतःचाच आवाज ऐकू येतोय. तू ज्या गोष्टी शोधत होतास त्या बाहेर नव्हत्याच, त्या तुझ्यातच होत्या. निळावंती ग्रंथाची शक्ती म्हणजे मनाची स्पष्टता, निर्भयता, जागरूकता, सत्याचा स्वीकार. ग्रंथ त्याला सांगतो, शक्ती मिळाली म्हणजे जग बदलत नाही, तर तू बदलतोस आणि मग जग बदलतं. शरद परत जंगलात जागा होतो. सूर्योदय झालेला आहे. हवा ताजी तवानी, जंगल शांत. रक्षक त्याच्यासमोर उभा आहे. रक्षक हसत म्हणतो, आता तू तयार आहेस. ग्रंथ तुझा झाला नाही, तू ग्रंथासारखा झालेला आहेस. शरद शांतपणे ग्रंथ उचलतो. यावेळी त्या ग्रंथात कुठलीच भीती नाही, कुठलाच भ्रम नाही, फक्त आणि फक्त समाधान. शरद गावात परततो, मात्र व्यक्तिमत्व संपूर्ण बदललेलं. लोक म्हणतात, हा तोच शरद आहे का? डोळ्यात एवढं तेज कसं? शरद फक्त एकच गोष्ट म्हणतो, निळावंती ग्रंथ शक्ती देत नाही, तो माणसाला स्वतःची ओळख करून देतो. कथा इथेच संपते, पण निळावंती ग्रंथाचं रहस्य आजही चालू आहे.